नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण पिंपरी चिंचवड महानगरपालिका यामध्ये फायरमन या पदाची भरती निघालेली आहे, तर याबाबतची सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीशी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर पिंपरी चिंचवड महानगरपालिका यामध्ये 150 जागेसाठी भरती निघालेली आहे आणि पदाचं नाव आहे फायरमॅन. तर मित्रांनो, आता आपण पाहणार आहोत की यामध्ये कोणत्या कास्टसाठी किती जागा आहे आणि याची पात्रता काय मागितली आहे.
तर बघा मित्रांनो, या ठिकाणी कॅटेगरीनुसार जागा दिलेली आहे. SCच्या 9 आहे, STच्या 3 आहे, VJA 2, NTB 2, NTC 2, NTD 2, SBC 2, OBC 13, EWS 6, SCBC 6 आणि ओपन कॅटेगरी 19. ठीक आहे. आणि यामध्ये समांतर आरक्षणानुसार पण जागा दिलेली आहे. महिला पण या ठिकाणी अर्ज भरू शकतात. माजी सैनिक, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, खेळाडू, होमगार्ड, अनाथ यासाठी पण आरक्षण दिलेले आहे. अर्ज भरताना तुम्ही व्यवस्थित चेक करून घ्यायचे. ठीक आहे. टोटल 150 जागेची भरती होणार आहे. तर पदाचं नाव आहे अग्निशमन विमोचन. पात्रता 10वी पास आणि तुमच्याकडे 6 महिन्याचा अग्निशमन प्रशिक्षण पाठ्यक्रम उत्तीर्ण असणे गरजेचं आहे. ठीक आहे. राज्य अग्निशमन प्रशिक्षण केंद्र, महाराष्ट्र शासन, मुंबई यांचा 6 महिन्याचा कोर्स उत्तीर्ण असणे गरजेचं आहे. तसेच तुम्हाला MSCIT प्रमाणपत्र पण या ठिकाणी मागितलेलं आहे. मराठी भाषेचे ज्ञान पण या ठिकाणी तुम्हाला मागितलेलं आहे. आणि वयोमर्यादा ओपन कॅटेगरीला 30 वर्षापर्यंत आणि जे मागासवर्गीय उमेदवार आहे तर यामध्ये SC, ST, OBC यांना 33 वर्षापर्यंत वयोमर्यादा राहणार आहे. यामध्ये फक्त 3 वर्ष तुम्हाला वाढवून देण्यात आलेली आहे. तर पुरुष आणि महिला उंची बघा. पुरुष उंची 165 सेंटीमीटर मागितली अनुमानी, महिला 162 सेंटीमीटर. वजन 50 किलो असणे गरजेचं, कमीत कमी 50 किलो वजन पाहिजे महिला पुरुषाची. तर चेस्ट मागितले पुरुषाला 81 सेंटीमीटर आणि फुकून 5 सेंटीमीटर अधिक. ठीक आहे. आणि दृष्टी वगैरे चांगले असणे गरजेचं आहे. ठीक आहे मित्रांनो. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला बघा रनिंग असणार आहे, उंचीवर चढणे असणार आहे, 50 किलो तुम्हाला वजन उचलावं लागेल, 20 फूट उंचीपर्यंत रस्सीवर चढणे असणार आहे आणि पुलअप्स असणार आहे 20. तर ठीक आहे, 100 मार्कची तुमची मैदानी चाचणी या ठिकाणी घेतल्या जाणार आहे आणि महिलाला पण 100 मार्कची मैदानी चाचणी या ठिकाणी होणार आहे. ठीक आहे. फक्त यामध्ये महिलासाठी अंतर कमी करून देण्यात आलेले आहे प्रत्येक ठिकाणी, हे तुम्ही व्यवस्थित वाचून घ्यायचं. तर एक्झाम शुल्क आहे 1000 रुपये ओपन कॅटेगरीला आणि मागासवर्गीयांना 900 रुपये. ही फी तुम्ही ऑनलाईनद्वारे पण भरू शकता. 1000 रुपये ओपन कॅटेगरी आणि मागासवर्गीय 900. ठीक आहे मित्रांनो. आणि या ठिकाणी तुमची 100 मार्कची परीक्षा पण घेतल्या जाणार आहे. बघा, यामध्ये मराठी असणार आहे 15 मार्क्स, इंग्रजी 15 मार्क्स, GK 15 marks, बुद्धिमत्ता चाचणी 15 मार्क्स आणि अग्निशमन संबंधित 40 प्रश्न, म्हणजे असं 100 मार्क्सचा तुमचा पेपर असणार आहे. पेपर हा मराठी आणि इंग्रजीमध्ये राहणार आहे. ठीक आहे. वेळ 2 तासाचा राहणार आहे तुम्हाला आणि वस्तुनिष्ठ स्वरूपात तुमची एक्झाम या ठिकाणी घेतल्या जाणार आहे. ठीक आहे मित्रांनो. म्हणजे 100 मार्क्स लेखी परीक्षा आणि 100 मार्क्स चाचणी, 200 मार्क्सच्या आधारावर तुमची नियुक्ती या ठिकाणी केल्या जाणार आहे. ठीक आहे. संपूर्ण सिलेबस व्यवस्थित चेक करून घ्यायचा.
हा जो अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि याची अंतिम तारीख असणार आहे 17 मे सायंकाळी 6 वाजेपर्यंत. 17 मेपर्यंत तुम्ही आपला अर्ज ऑनलाईनद्वारे भरू शकता आणि एक्झामच्या 7 दिवस अगोदर तुम्हाला प्रवेशपत्र दिल्या जाईल.
तर लक्षात ठेवायचं मित्रांनो, 26 एप्रिलपासून अर्ज भरायला सुरुवात होणार आहे आणि 17 मे सायंकाळी 6 वाजेपर्यंत तुम्ही हा अर्ज ऑनलाईनद्वारे भरू शकता. 17 मे सायंकाळी 6 वाजेपर्यंत याची अंतिम तारीख ठरवण्यात आलेली आहे. ठीक आहे, जर तुम्हाला संपूर्ण PDF वाचायची असेल तर तुम्ही आपलं सोमेश्वर नोकरी संदर्भ हे टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला संपूर्ण माहितीची PDF मिळून जाईल. यामध्ये सिलेबस दिलेला आहे, तुमची मैदानी चाचणी कशा प्रकारची होणार आहे संपूर्ण माहिती दिलेली आहे, व्यवस्थित वाचून घ्या. तर टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.